प्रकरण एक. अरब प्रायद्वीपाचा भौगोलिक परिचय. कोणत्याही प्रदेशाचा भौगोलिक अभ्यास केवळ भूगोलाच्या दृष्टिकोनातून न करता सामाजिक आणि सांस्कृतिक परिणामांच्या दृष्टिकोनातून करायला हवा. सौदी अरेबिया, यमन, ओमान, संयुक्त अरब अमिराती, कतर, कुवेत आणि बहरीनसारख्या आधुनिक राष्ट्रांनी व्यापलेला अरब प्रायद्वीप एक विशाल आणि सामरिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा भौगोलिक प्रदेश आहे, ज्याने Preshit Muhammad सल्लेल्लाहू अलैहि वसल्लम पूर्वकाळातील सामाजिक, आर्थिक आणि धार्मिक रचनांना आकार दिला. आशिया, आफ्रिका आणि युरोप यांच्या सीमेवर वसलेला हा प्रायद्वीप प्राचीन काळापासून धार्मिक, व्यापारी आणि सांस्कृतिक केंद्र राहिला आहे. सुमारे बत्तीस लाख चौरस किलोमीटर क्षेत्र व्यापणारा हा प्रायद्वीप पश्चिमेला लाल समुद्र, पूर्वेला पर्शियन आखात आणि दक्षिणेला अरबी समुद्राने वेढलेला आहे, तर उत्तरेला याची सीमा सिरिया आणि जॉर्डन यांशी जोडलेली आहे. कुराणचे आद्य भाष्यकार इब्न अब्बास रजी अल्लाहु अन्हु यांचेनुसार भौगोलिकदृष्ट्या याचे तिहामा, हिजाज, नज्द, अल अरुज आणि यमन असे पाच भाग आहेत. वाळवंटांचा विशाल विस्तार, डोंगरांचे उंच शिखर, किनारपट्टी क्षेत्रे आणि मर्यादित सुपीक मरुद्याने अशी वैविध्यपूर्ण भूरचना तत्कालीन जीवनशैली आणि संस्कृतीचे आधार होती. येथील मक्का, मदिना आणि ताईफ ही शहरे धार्मिक आणि व्यापारी केंद्रे म्हणून उदयास आली, ज्यांनी अरब समाजाच्या विकासाला गती दिली. प्रस्तुत प्रकरणात अरब प्रायद्वीपाच्या भौगोलिक वैशिष्ट्य, हवामान आणि त्याच्या सामाजिक आर्थिक परिणामांचा, तसेच मक्का, मदिना आणि ताईफ या प्रमुख शहरांच्या सामरिक आणि व्यापारी महत्त्वाचा संक्षिप्त अभ्यास सादर करण्यात आला आहे, जो इतिहास आणि भौगोलिक परिस्थिती यांच्या परस्पर संबंधांवर प्रकाश टाकतो. अरब प्रायद्वीपाचा भूगोल. अरब प्रायद्वीपाचा बहुतांश भाग विशाल वाळवंटांनी व्यापलेला आहे, ज्यामध्ये जगातील सर्वात मोठे सलग वाळवंट रुबुल खाली सौदी अरेबियाच्या दक्षिणेत सहा लाख पन्नास हजार चौरस किलोमीटर क्षेत्र व्यापते. शिवाय उत्तरेकडील अन नफूद आणि दहना ही वाळवंटे आहेत. प्रचंड उष्णता, अल्प पर्जन्यवृष्टी आणि वालुकामय भूप्रदेश यांनी या वाळवंटांना मानवी वस्तीसाठी जवळपास अशक्य बनवले. म्हणून बेदुईन टोळ्यांनी मरुद्याने, विहिरी आणि खजुरांवर अवलंबून राहून भटकी जीवनशैली विकसित केली. खजूर हेच त्यांचे मुख्य अन्न आणि व्यापारी वस्तू होते, तर मरुद्याने सामाजिक जीवनाचा आधार होती. येथील वाळवंटांनी केवळ भौगोलिक अडथळे निर्माण केले नाहीत, तर व्यापारी मार्ग आणि सामाजिक संरचनांवरही सखोल प्रभाव टाकला. येथील पर्वतरांगांनी प्रदेशाला संरक्षण दिले आणि सुपीकता प्रदान केली.
पश्चिमेला लाल समुद्राच्या समांतर असलेली हिजाज पर्वतरांग, जिथे मक्का, मदिना व ताईफ ही शहरे वसलेली आहेत, आणि दक्षिण पश्चिमेला यमन आणि ओमानच्या सीमेवरील अस्सीर पर्वत, ज्यामध्ये बारा हजार फूट उंचीचे अल नबी शुएब शिखर आहे, यांनी व्यापारी मार्गांचे रक्षण केले. या पर्वतरांगांनी मान्सून वाऱ्यांना रोखून या भागात काही प्रमाणात पर्जन्यवृष्टी घडवली आणि येथील सुपीक खोऱ्यांमुळे शेतीला आधार मिळाला, ज्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना मिळाली.
अरब प्रायद्वीपाचे हवामान उष्ण आणि कोरडे असल्याने उन्हाळ्यात तापमान चाळीस ते पन्नास अंश आणि हिवाळ्यात दहा ते पस्तीस अंश असते. वार्षिक पर्जन्यवृष्टी शंभर मिलीमीटरपेक्षा कमी आणि अनियमित आहे, परंतु यमन आणि ओमानच्या काही भागात मान्सूनमुळे समाधानकारक पर्जन्यवृष्टी होते. या कठोर हवामानाने अरब लोकांचे जीवन प्रभावित केले. पाण्याच्या कमतरतेमुळे येथील जमातींनी उंट, शेळी आणि मेंढी पालनाचे जीवन स्वीकारले, ज्यामुळे स्वावलंबी आणि कठोर जीवनशैली विकसित झाली. आतील भागातील रहिवासी नेहमीच उंट आणि मेंढ्या पाळत आले आहेत. शिवाय उंट हा एक उपयुक्त प्राणी मानला जात असे. आधुनिक महामार्गांपूर्वी उंटाशिवाय अरबस्तानातील महाकाय वाळवंट ओलांडणे शक्य नव्हते, म्हणून त्याला वाळवंटातील गलबत असेही म्हटले जात असे. उंट केवळ वाहन नव्हते, तर अन्न आणि निवाराही होते. भटके लोक कायमस्वरूपी निवासासाठी घरे बांधत नसत. उंटाच्या केसांपासून बनवलेल्या तंबूंमध्ये राहत आणि जिथे जायचे तिथे त्यांचे तंबू सोबत घेऊन जात. पाणी आणि हिरवळीच्या शोधात वाळवंट आणि वाळूच्या दऱ्यांमध्ये फिरत. यामुळे विहिरी आणि पाण्याचे झरे समाज जीवनाचे केंद्र बनले, जिथे शांततापूर्वक सहअस्तित्वासाठी सामाजिक एकता आणि परस्परांशी सहकार्य वाढले. बनी जुरहुम जमातीने मक्केत स्थायिक होण्यासाठी केलेला करार याचा प्राथमिक पुरावा आहे.
अरब प्रायद्वीपाची सुमारे पाच हजार किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाल समुद्र, अरबी समुद्र आणि पर्शियन आखाताला जोडते. येथील जेद्दा, यानबू, जोफार, कुवेत आणि बहरीन बंदरे प्राचीन काळापासून व्यापारी केंद्रे होती, ज्यांनी मध्य पूर्वेला भारत, पूर्व आफ्रिका आणि अन्य भूमध्यसागरी प्रदेशांशी जोडले. अरबी समुद्र अठ्ठ्याण्णव लाख बासष्ट हजार चौरस किलोमीटर क्षेत्रफळासह सागरी व्यापारासाठी सर्वोत्तम उपलब्ध पर्याय होता. मासेमारी आणि मोती शोधणे हे किनारपट्टीवरील अर्थव्यवस्थेचे महत्त्वाचे घटक होते. तेथील सौम्य हवामान आणि पाण्याच्या उपलब्धतेमुळे मोठ्या वस्ती विकसित झाल्या. मागील काही दशकात दैदिप्यमान प्रगती करणारी किनाऱ्यावरील अरब राष्ट्रे म्हणजे मूळच्या मासेमारी करणाऱ्या वस्त्या. लाल समुद्र आणि पर्शियन आखातातील मार्गांनी समुद्री व्यापाराला चालना दिली, ज्यामुळे अरबस्थान जागतिक व्यापाराचे केंद्र बनले. सुपीक जमिनीच्या अभावामुळे शेती मर्यादित होती.
यमन, ताईफ व मदिनाच्या खोऱ्यांमध्ये द्राक्ष आणि अन्य काही फळे पिकवली जात होती. मात्र या पिकांचे महत्त्व खजुरांसारखे नव्हते. खजूर आणि दूध हे अरबांचे मुख्य अन्न होते. जोफर आणि अन्य ठिकाणी नारळाची झाडे वाढवली गेली. प्रायद्वीपाच्या सुपीक भागात डाळिंब, मनुका, सफरचंद, अंजीर, केळी आणि टरबूज देखील आढळतात आणि या फळांचे उत्पादन आज देखील मुबलक प्रमाणात होते. ताईफ त्याच्या गुलाब आणि डाळिंबासाठी प्रसिद्ध आहे, तर अल-खर्ज हा भाग त्याच्या टरबुजांसाठी प्रसिद्ध आहे. प्रायद्वीपाचा बहुतांश भाग वाळवंटाने व्यापलेला असल्याने सुरुवातीपासूनच निसर्गाने याला भौगोलिकदृष्ट्या संरक्षित प्रदेश बनवले, जिथे बाह्य आक्रमणाचा धोका नगण्य होता. येथे कोणत्याही बाह्य शक्तीचे आर्थिक हित नव्हते, तसेच ते ताब्यात घेणे आणि राखणे शक्य नव्हते. सबब अरबस्थानच्या आतील भागातील रहिवासी प्राचीन काळापासून पूर्णतः स्वातंत्र्य आणि स्वायत्ततेचे जीवन जगत आले आहेत. इस्लामच्या उदयावेळी हे लोक रोमन साम्राज्य, बायझंटाईन साम्राज्य आणि पर्शियन साम्राज्य, इराण या दोन महाशक्तींचे शेजारी होते. परंतु काही किनारी भाग वगळता यापैकी कोणतीही शक्ती या प्रायद्वीपावर सत्ता स्थापित करू शकली नाही. मक्का, अरबस्थानचे हृदय. मक्का, मदिना आणि ताईफ ही शहरे अरब प्रायद्वीपची धार्मिक, व्यापारी आणि सामरिक केंद्रे होती. मक्का एक प्राचीन शहर आहे, ज्याचा उल्लेख ईसानुपूर्व ऐतिहासिक साधनात आढळतो. कुराणने या शहरासाठी मक्का, बक्का, करिया, उम्मुल कुरा आणि बलद अल अमीन ही नावे वापरली आहेत. यापैकी मक्का सर्वाधिक लोकप्रिय आणि प्रचलित आहे. हे नाव कसे पडले याची विविध उत्तरं देण्यात आली आहेत. त्यापैकी काही: एक, पापमुक्तीचे स्थान. दोन, आकर्षित करणारे स्थान आणि तीन, पाणी टंचाईचे स्थान. या अर्थी मक्का म्हटले गेले असे आहेत. प्रेषितांचे हे जन्मस्थान त्यांना प्राणांहून प्रिय होते. येथील हिरा गुहेत प्रेषितांच्या प्रारंभिक चिंतनाची आणि अल्लाहतर्फे पहिल्या वह्येची सुरुवात झाली होती. शत्रूंनी मक्का सोडण्यास भाग पाडले नसते तर त्यांनी ही जन्मभूमी कधीच सोडली नसती.
प्रेषितपूर्व काळात हिजाज पर्वतांमधील एका खोऱ्यात वसलेले मक्का हे शहर तत्कालीन व्यापारी मार्गांच्या केंद्रस्थानी होते. त्याचे पर्वतीय स्थान त्याला नैसर्गिक संरक्षण देत होते, ज्यामुळे कुरेश जमात व्यापारी आणि धार्मिक जीवनावर नियंत्रण ठेवू शकली. प्रेषितपूर्व काळातही मक्का सर्वात महत्त्वाचे धार्मिक आणि व्यापारी केंद्र होते. येथील हंगामी मेळावे आणि बाजारपेठांनी प्रायद्वीपातील व्यापाऱ्यांना आकर्षित केले.
मक्केजवळील हिरा आणि सौर डोंगरांना संरक्षणाच्या दृष्टिकोनातून विशेष महत्त्व प्राप्त होते. डोंगरांनी वेढलेल्या या शहरावर परकीय आक्रमण कठीण असल्याने मक्का कधी अंकित झाले नाही. व्यापारी मार्गावरील महत्त्वाचा थांबा असल्याने व्यापारी मक्केत विश्रांती घेत आणि सुरक्षा सुनिश्चित करत. कुरानने कुरेश जमातीच्या हिवाळा आणि उन्हाळ्यातील व्यापारी यात्रांचा उल्लेख केला आहे, जेथे कुरेशने मक्केला सिरिया आणि यमनशी जोडणाऱ्या मार्गांवर प्रवास केला, ज्यामुळे मक्केला आर्थिक स्थैर्य लाभले आणि त्याला वाळवंटात सामाजिक महत्त्व प्राप्त झाले. प्रेषितांच्या प्रारंभिक जीवनात अशा व्यापारी तांड्यांचा उल्लेख आला आहे, ज्यांची संक्षिप्त माहिती पुढील प्रकरणात येणार आहे. येथील वाळवंटी मार्ग आणि बंदरांनी अरबांना भारत आणि उर्वरित जगाशी जोडले. येथील हवामानाने जमातींमधील एकता आणि परस्परावलंबनाला प्रोत्साहन दिल्यामुळे पाण्याच्या स्रोतांच्या आणि व्यापारी मार्गांच्या रक्षणासाठी लढाया आणि करारांचे चक्र सुरू झाले. येथील भूजल मार्गांनी आर्थिक समृद्धी आणि सांस्कृतिक देवाणघेवाण घडवून आणली, ज्याचा अरबांच्या सामाजिक जीवनावर परिणाम झाला.
कुरानने या शहराला प्रेषित इब्राहिम आणि इस्माईल यांच्याशी जोडले, ज्यांना इस्लामी इतिहासात सर्वोच्च महत्त्व प्राप्त आहे, ज्यांनी काबागृहाचं निर्माण केले, जे अरब जमातींना एकत्र आणणारे महत्त्वाचं तीर्थक्षेत्र होते. प्रेषितपूर्व काळात मक्केच्या प्रबंधक जमातींनी काबागृह परिसरात मूर्त्यांना स्थान देऊन प्रायद्वीपातील विविध जमातींवर आपले वर्चस्व निर्माण केले. यामुळे मक्केचे धार्मिक, राजकीय आणि आर्थिक क्षेत्रातील वर्चस्व वाढले. मक्केचे व्यापारी कारवान लुटमारीच्या भयाशिवाय प्रायद्वीपात प्रवास करू लागले. आर्थिक आणि सामाजिक स्थैर्यासाठी मक्केशी सहायता करार करणे अन्य अरब टोळ्यांसाठी अपरिहार्य झाले. यातून मक्केला राजकीय शक्ती प्राप्त झाली. परिणामी मक्केचे व्यापारी तांडे प्रायद्वीपातील सर्वात मोठे, सुरक्षित आणि लाभान्वित तांडे बनले.
धार्मिक स्थिती, आर्थिक विकास, व्यावसायिक घडामोडी, सामाजिक विकास आणि प्रगतीमुळे मक्का हे अरब प्रायद्वीपातील एक प्रमुख शहर बनले आणि येमेनच्या प्रसिद्ध शहर सनाशी स्पर्धा करू लागले. सहाव्या शतकाच्या मध्यात इथोपिया आणि इराणने सनावर वर्चस्व स्थापन केले आणि गस्सान राज्यांनी त्यांचे पूर्ववैभव गमावले. तेव्हा अरबी प्रायद्वीपातील कोणत्याही शहराच्या तुलनेने मक्केला मोठा धार्मिक आणि सामाजिक दर्जा प्राप्त झाला. शिवाय मक्केचे सामरिक महत्त्व तेव्हाच स्पष्ट झाले होते, जेव्हा यमनच्या तत्कालीन शासक अब्रहाने हत्ती सैन्याद्वारे मक्केच्या काबागृहाला नष्ट करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला आणि त्याला व त्याच्या सैन्याला मृत्यूचा सामना करावा लागला. अरब इतिहासात या घटनेला असाधारण महत्त्व प्राप्त आहे आणि या घटनेचे वर्ष आम उल फील म्हणून ओळखले जाते.
मदिना, प्रेषितांचे शहर.
जेथे थोडीशी सुपीक जमीन, पाण्याचे तुटपुंजे साठे, तेथेच अरबांचे शहर वसले. पूर्वीचे यसरीब आणि नंतरचे मदिना हे शहर मक्केपासून सुमारे चारशे पन्नास किलोमीटर उत्तरेला वसलेले मरुद्यान आणि सुपीक प्रदेश होते. यसरीब हे निंदनीय, अनाचार आणि बिघाड असे नकारात्मक अर्थ दर्शवणारे नाव असल्याने या शहराचे नामकरण करण्यात आले. प्रेषितांच्या सहकाऱ्यांनी त्याला मदिनतुन्नबी अर्थात प्रेषितांचे शहर असे नाव दिले. पुढे केवळ मदिना प्रचलित झाले. मदिनेच्या पूर्वेकडील बाजूला खजूर, द्राक्ष आणि डाळिंब मुबलक प्रमाणात आहेत. येथील पाणी हलके, थंड आणि गोड आहे. दक्षिणेस कुबा, अवली आणि अकिकची काळी माती गहू, बार्ली, डाळिंब, रंगीबेरंगी फुले आणि भाजी यांचे उत्पादन करते. लोबान मार्गावरील हे शहर सिरिया आणि यमन यांना जोडते. प्रेषितांनी मदिनेत नीतिमत्तेवर आधारित बाजारपेठ स्थापन केली. यसरीबच्या मरुद्यान आणि सुपीक जमिनींमुळे, ज्यात खजूर आणि अन्य पिकांचा समावेश होता, याच्या अर्थव्यवस्थेला बळकटी मिळाली. येथील बाजारपेठेत खजूर, धान्य आणि हस्तकला यांचा व्यापार होत असे.
येसरीब एक बहुधर्मीय शहर होते. येथे बहुसंख्य अरबांव्यतिरिक्त अल्पसंख्य ज्यू आणि काही ख्रिस्ती लोकही राहत होते. येरुशलेमवर नेबुकेडनेझरच्या हल्ल्यानंतर त्यांच्यापैकी काही पळून अरबस्थानात आले होते. त्यानंतर इसवीसन सत्तर आणि इसवीसन एकशे पस्तीसमध्ये जेव्हा रोमनांनी ज्यूंचा छळ केला, तेव्हा बनू कुरैजा आणि त्यांचे भाऊबंध आणि त्यांच्यानंतर बनू नझीर हिजाजमध्ये स्थलांतरित झाले आणि येथील मरुद्यानात स्थायिक झाले. ज्यू लोकांची मूळ भाषा हिब्रू होती, परंतु ते अरबस्थानात स्थायिक झाले तेव्हा त्यांनी अरबी भाषा आत्मसात केली. ते त्यांचे दैनंदिन व्यवहार अरबी भाषेत करायचे. हिब्रू ही केवळ धर्मशिक्षणाची भाषा होती. जून व्यतिरिक्त काही ख्रिस्तीही येथे राहत होते. सोने चांदीचे दागिने, विविध उत्पादने आणि कपड्यांसाठी प्रसिद्ध सूक बनू कैनुका मदिनेतील सर्वात महत्त्वाची प्रमुख अशी बाजारपेठ होती. या बाजारपेठेवरील नियंत्रण आणि मदिनेच्या औस व खजरज या मूळ जमातींना लढवत ठेवून व्याज आणि शस्त्रास्त्रांच्या व्यापाराद्वारे ज्यू अप्रत्यक्ष शासक बनले. प्रेषितांनी मदिना संविधानाद्वारे मुस्लिम, ज्यू आणि ख्रिस्तीतील सहअस्तित्व सुनिश्चित केले. वर्षानुवर्षांचे शत्रुत्व संपवून आणि युद्ध आणि लढाया थांबवून प्रेषितांनी मदिनेत शांती स्थापित केली. प्रेषितांनी मदिना येथे मस्जिदे नबवीची स्थापना केली. या घटनेने मदिनेला धार्मिक व सामाजिक महत्त्व मिळवून दिले. प्रेषितांच्या प्रयत्नांद्वारे मुहाजिर व अन्सार यांच्यात भ्रातृभाव निर्माण झाला.
मस्जिदे नबवी आणि प्रेषितांचे निवासस्थान यांनी शिक्षण आणि सामाजिक एकतेचा पाया रोवला, ज्यामुळे मदिना इस्लामचे केंद्र बनले. पुढे हे शहर इस्लामी राज्याची राजधानी झाले.
प्रेषितांनंतर तिन्ही खलिफांनी मदिनेतूनच इस्लामी राज्याची सूत्र सांभाळली. दुसरे खलिफा उमर रजी अल्लाहू अन्हू यांनी येथे राज्याच्या बैतुल मालची स्थापना केली. मक्कापासून मदिनापर्यंत प्रत्येक नाक्यावर चौक्या, धर्मशाळा आणि पाण्याचे हौद बांधले. तिसरे खलिफा उस्मान रजी अल्लाहू अन्हू यांनीही मस्जिदीचा विस्तार केला. उस्मान रजी अल्लाहू अन्हू यांच्या महत्त्वपूर्ण कामगिरी म्हणजे प्रेषितांच्या मस्जिदचा विस्तार करणे आणि खलिफा अबू बक्र रजी अल्लाहू अन्हू यांच्या काळातील डॉक्युमेंटेशन केलेल्या कुराणच्या जादा प्रती तयार करून राज्याच्या प्रत्येक प्रांतात पाठवणे. चौथे खलिफा अली रजी अल्लाहू अन्हू यांना तत्कालीन राजकीय अस्थिरतेमुळे इस्लामी राजधानी कुफा येथे हलवावी लागली. राज्याच्या सीमा विस्तारू लागल्या तसे सत्तेचे केंद्र पुढे पुढे सरकू लागले.
मुस्लिमांच्या प्रत्येक खलिफाने या शहराशी त्याचे नाव जोडण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यापैकी अनेकांनी शहराच्या विकासात योगदान दिले. त्यासाठी नानाविध प्रकल्प राबवले, ज्याद्वारे शहराचा विकास आणि विस्तार केला. या पवित्र शहरात प्रेषितांची, त्यांच्या पत्नी अर्थात मुस्लिमांच्या मातांची, पहिल्या तीन खलिफांची आणि प्रेषितांच्या अनेक सहकाऱ्यांची दफनभूमी आहे. याच शहरात प्रेषित वावरले होते. येथेच त्यांनी इस्लामप्रणीत समाजाची पायाभरणी केली, इस्लामी समाजाची स्थापना केली. मृतप्राय जगाला जीवनामृत पाजणारी इस्लामी एकेश्वरवादाची हाक दिली. प्रेषितांची मस्जिद, जिने जगाच्या इतिहासात न भूतो न भविष्यती स्थान मिळवले, जी आज बहुप्रतिष्ठित मदिना विद्यापीठ आहे, याच शहरात आहे.
ताईफ, विश्रांतीचे ठिकाण. लोबान मार्गावरील ताईफ शहर यमन आणि मक्का यांना जोडत होते. मक्केपासून सुमारे एकशे किलोमीटर दक्षिण पूर्वेला गजवान पर्वतांमध्ये एक हजार सहाशे तीस मीटर उंचीवरचं हे ठिकाण थंड हवामान आणि सुपीक जमिनीसाठी प्रसिद्ध आहे. हिवाळ्यात गजवान पर्वताच्या माथ्यावरचे पाणी बर्फात बदलते. मक्केच्या लोकांसाठी ताईफ विश्रांतीचे ठिकाण होते. आजही ते सौदी सरकारची उन्हाळी राजधानी आहे. ताईफचे पर्वतीय स्थान त्याला संरक्षण देत होते, तर सौम्य हवामान व नैसर्गिक सौंदर्य व्यापाऱ्यांना आकर्षित करीत होते. ताईफचे संतुलित हवामान आणि फळबागांनी समृद्ध जमिनीने मक्केशी व्यापारी संबंधांना चालना दिली. येथील द्राक्ष, खजूर, केळी आणि डाळिंब ही फळे मक्का आणि इतर शहरांमध्ये निर्यात होत असत. शिवाय या शहराला चामड्याच्या प्रक्रियेसाठी मोठी प्रतिष्ठा मिळाली, ज्यामुळे याला अल बलद अल दब्बा म्हणून ओळखले जाऊ लागले.
हिजाजी अरबांच्या तुलनेत येथील कामगार सुतार आणि लोहार कामात तरबेज होते. शिवाय ते युद्धशास्त्रात आणि भक्कम किल्ल्यांच्या निर्मितीशास्त्रातही पारंगत होते. इस्लामी साहित्यात प्रेषितांच्या ताईफ भेटीचा आणि सकीफ जमातीतर्फे प्रेषितांच्या विरोधाचा उल्लेख ताईफचे सामाजिक आणि सामरिक महत्त्व दर्शवतो. प्रेषितांच्या हयातीत या लोकांनी इस्लाम नाकारले असले तरी त्यांच्या पुढील पिढ्यांनी इस्लामचा स्वीकार केला, ज्यांच्यातून अनेक पराक्रमी जन्माला आले, ज्यांनी प्राणपणे इस्लामची सेवा केली. कुराणचे आद्य भाष्यकार इब्न अब्बास रझी अल्लाहू अन्हू यांनी उतारवयात ताईफला ज्ञानकेंद्र बनवले आणि तेथून ज्ञानाचा प्रचार प्रसार केला. त्यांनी स्थापन केलेल्या मस्जिद आणि ग्रंथालयाचा सौदी शासनाने विस्तार केला आहे. आज त्या ज्ञानकेंद्राला ताईफ विद्यापीठाचे स्वरूप प्राप्त झाले आहे.
हा अरब प्रायद्वीपाचा संक्षिप्त परिचय आहे. आम्ही हा परिचय मक्का, मदिना आणि ताईफपर्यंत मर्यादित ठेवला आहे. विस्तार कटाक्षाने टाळला आहे. अन्य प्रांतांचे जसे तिहामा, अरूज, नज्द आणि यमन परिचयही महत्त्वाचे आहेत, मात्र त्यांचा उल्लेख या प्रकरणात न करता पुढे करणार आहोत. या संक्षिप्त परिचयानंतर अरबांची सामाजिक रचना आणि जमातींची व्यवस्था पाहूयात.